Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. मुंबई बॉम्बस्फोटातील कैद्याचा कळंबा कारागृहात निर्घृण खून, जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद. जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या मुंबईतील 1993च्या बॉम्बस्फोटातील आरोपी मुन्ना उर्फ मोहम्मद अली खान उर्फ मनोज कुमार भवरलाल गुप्ता, वय 59, राहणार मस्जिद बंदर, मुंबई याचा कळंबा कारागृहातच रविवारी सकाळी निर्घृण खून झाला. आंघोळीवरून झालेल्या वादातून 5 न्यायालयीन कैद्यांनीच त्याच्या डोक्यात ड्रेनेजचे झाकण घातले. या घटनेने कारागृह प्रशासन हादरून गेले आहे. ढिसाळ सुरक्षेमुळे दररोज बदनाम होत चाललेल्या कळंबा कारागृहात सलग दुसऱ्या वर्षी झालेल्या खुनाने सुरक्षा व्यवस्थेचे अक्षरशः धिंडवडे निघाले आहेत. या खून प्रकरणी प्रतीक उर्फ पिल्ल्या सुरेश पाटील, राहणार इस्लामपूर, दीपक नेताजी खोत, संदीप शंकर चव्हाण, ऋतुराज विनायक इनामदार, सौरभ विकास सिद्ध यांच्यावर जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. यापैकी चौघेजण सांगली जिल्ह्यातील असून एक जण कोल्हापुरातील आहे. मुंबईत 1993 साली झालेल्या साखळी बॉम्बस्फोटात मुंबई पोलिसांनी मोहम्मद अली खान उर्फ गुप्ता याला अटक केली होती. 2006ला त्याला टाडा न्यायालयाने दोषी ठरवून जन्मठेपेची शिक्षा सुनावली. सुमारे 7 वर्ष तो मुंबईत शिक्षा भोगत होता. 28 सप्टेंबर 2013 साली मुंबईतील कारागृहातून त्याची रवानगी कळंबा कारागृहात करण्यात आली. तेव्हापासून तो कळंबा कारागृहात शिक्षा भोगत आहे. रविवारी सकाळी 7च्या सुमारास कारागृहातील स्नानगृहात प्रतीक उर्फ पिल्ल्या पाटील, दीपक खोत, संदीप चव्हाण, ऋतुराज इनामदार, सौरभ सिद्ध आंघोळीसाठी थांबले होते. याचवेळी खानही आंघोळीसाठी आला. स्वभावाने चिडखोर असलेल्या खान याचा या 5 जणांचा किरकोळ कारणावरून वाद सुरू झाला. या वादाचे पर्यवसान मारामारीत झाले. स्नानगृहात असलेल्या ड्रेनेज लाईनवरील सिमेंटचे झाकण उचलून खान याच्या डोक्यात घालण्यात आले. यामुळे खान खाली कोसळला. त्यानंतरही त्याला झाकणाने मारहाण सुरूच होती. जोरदार प्रहार झाल्याने कोसळलेला खान जागीच मृत झाला. दरम्यान कैद्यातील हाणामारीचा प्रकार लक्षात येताच कारागृहातील सुरक्षा रक्षकांनी स्नानगृहाकडे धाव घेतली. त्यांनी संशयितांना ताब्यात घेतले. कारागृहातील डॉक्टरही घटनास्थळी आले. त्यांनी खान याला तपासले असता तो मृत झाला होता. कारागृह प्रशासनाने ही माहिती जुना राजवाडा पोलिसांना कळवली. पोलीसही तत्काळ घटनास्थळी आले. त्यांनी घटनेचा पंचनामा करत 5 संशयितांवर गुन्हा नोंद केला.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.